ही आहे मुंबई. होय, आपल्या जीवाभावाची मुंबई, जिथे आपण लहानपणापासून खेळलो, बागडलो, वाढलो, मोठे झालो, कित्येक स्वप्न पाहिली आणि ती रंगवलीसुद्धा. याच्यामधूनच कित्येकांची लग्नसुद्धा झाली. पण उरला प्रश्न तो आपल्या स्वप्नांचा, ती कधी पूर्ण करणार? जी स्वप्न लहान असताना मातीत खेळताना आपण आपल्या सवंगड्यांसोबत वाटून वादे पण केलेले की ही स्वप्न मी माझी नक्की पूर्ण करणार, पण नाईलाज असतो काहींची स्वप्नही तिथे पूर्ण होत नाहीत. पण त्यासाठी कित्येक मार्गसुद्धा निवडले, पण नाईलाज असतो काहींना परदेशस्वारीचा मार्ग निवडावा लागला, कारण स्वप्न खूप मोठी होती आणि ती पूर्ण याच जन्मी करायची होती. म्हणूनच काही जण निघालेत परदेशामध्ये. आपल्या जन्मभूमीला सोडून नवी karmbhoomi बनवली दुबई या ठिकाणी येऊन. तसे पाहायला गेले तर या सृष्टीचा रचयिता ब्रह्म ही अख्खा ब्रह्मांड त्याचाच, मग ती दुबई असो किंवा मुंबई. मग कित्येक गोष्टी, आठवणी, सवंगडी आणि आपला परिवार हा मागे सोडून आपल्याला यावा लागतो आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत ह्या दुबई नगरीमध्ये. पाहायला गेलं तर ही दुबईसुद्धा आपल्या मुंबईचीच आठवण करून देते, जणू काही तिची जुळी बहीणच. मग काय, इथे आलो, रमलो, कामामध्ये मग्न झालो आणि मनाशी सारखं एकच सांगत राहिलो की आपली स्वप्न उत्तुंग आहेत, भरारी ही खूप मोठी आहे, त्यामुळे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय आता माघार नाही.